भारत आणि व्हिएतनामच्या पंतप्रधानांमध्ये पुढच्या 25 वर्षांच्या विकासासाठी सर्वसमावेशक राजनैतिक भागीदारीच्या आराखड्यावर चर्चा. गरीब आणि मध्यमवर्गीयांना केंद्रस्थानी ठेवूनच रेल्वेचा विकास, मेल आणि एक्सप्रेसच्या जनरल डब्यांमध्ये वाढ करणार, रेल्वे मंत्र्यांची लोकसभेमध्ये ग्वाही. आरक्षणाचा अधिक लाभ मिळण्याच्या दृष्टीनं अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गांमध्ये राज्य सरकारांना उपश्रेणी निर्माण करता येणार, सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा बहुमतानं निर्णय. वायनाड भूस्खलनाच्या घटनेतल्या मृतांची संख्या 250हून अधिक, 191 जण अद्यापही बेपत्ता. राहुल गांधी यांनी घटनास्थळी दिली भेट. ढगफुटी होऊन उत्तराखंडमध्ये 2 जणांचा मृत्यू, तर हिमाचल प्रदेशमध्ये 52 जण बेपत्ता. पावसामुळे दिल्लीही जलमय, तर चारधाम यात्रेची नोंदणी सध्या स्थगित. लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन. अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र अर्थात आर्टीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं पहिल्यांदाच 25,000चा टप्पा केला पार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकातही झाली वाढ. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये भारतासाठी मिळवलं कांस्य पदक. राज्य सरकारकडून 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर.